KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारं मसाला वांग्याची रेसिपी. चला तर मग रेसिपी पाहूया. मसाला वांग बनवण्यासाठी सर्वात आधी एक मिक्सी जार घ्यायचा आहे. त्यामध्ये पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. दोन तीन छोटे छोटे आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. थोडीशी हिरवी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. चिमूटभर हिंग घालायचा आहे. त्यानंतर एक छोटा चमचा यामध्ये जिरे घालून घ्यायचं आहे. आता सुके मसाले घालायचे आहेत. एक चमचा धना पावडर घालायची आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. पाव चमचा रोजच्या वापरातील गरम मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. पाव चमचा संडे गोडा मसाला घालायचा आहे. चवीनुसार एक छोटा चमचा मीठ घालायचं आहे. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि पाणी न घालता मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मसाले एकत्र करून मी मिक्सरला बारीक दळून घेतलेला आहे. आता पाव किलो वांगी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. त्यांना अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. चार भागामध्ये मी वांग्यांना कट केलेला आहे आणि एक कांदा देखील कट करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये वांगी फ्राय करून घ्यायची आहेत. वांग्यांना छान लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वांगी लालसर होण्यास सुरुवात झालेली आहे.
वांगी छान लालसर झाली की ती काढून घ्यायची आहेत. आता उरलेल्या तेलामध्ये आपल्याला बारीक कट केलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. कढीपत्त्याची पाने देखील घालून घ्यायची आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे मिक्सरला वाटून घेतलेला मसाला. मसाला घातल्यानंतर मसाल्याला देखील तेलावरती परतवून घ्यायचा आहे. मसाला तेलावरती व्यवस्थित परतला की यामध्ये घालायचा आहे अर्धा कप पाणी. व्यवस्थित मसाल्यांना मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून मसाल्यांना दोन मिनिटं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाले छान तेल सुटेपर्यंत आपले शिजलेले आहेत. आता यामध्ये घालून घ्यायची आहेत फ्राय केलेली वांगी. वांग्यांना व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. मसाल्यामध्ये वांगी व्यवस्थित मिक्स झालेली आहेत. आता यामध्ये घालायचं आहे एक ग्लास पाणी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता भाजीला एक उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून भाजीला सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे. वांगी देखील आपली छान शिजलेली आहे. तुम्हाला ही ग्रेव्ही आणखीन घट्ट हवी असेल तर आणखीन दोन तीन मिनिटं भाजीला शिजवून घ्यायची आहे. आता एका भांड्यामध्ये मसाला वांगी सर्व करूया.
ही रेसिपी अतिशय झटपट होते आणि चवीला देखील भन्नाट लागते. तुम्ही अशा प्रकारे एकदा मसाला वांग्याची रेसिपी नक्की करून बघा. आता यावर घालायची आहे कट केलेली कोथिंबीर. खाण्यासाठी तयार आहे चमचमीत मसाला वांग. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.